टाळ्यांचा थोडंसं आपल्याला विसर होतो असं वाटतं. जोरदार पुन्हा एकदा सर्व झालेल्या कवितांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. याच्या पुढे छाया धर्मदत्त पाटील यांना मी निमंत्रित करतो. या नालासोपारा वसई येथे वास्तव्यास असून पाच वेळा नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत. त्यांनी निसर्ग उपचार, BA, धम्मलिपी व पाली भाषा ह्यामध्ये शिक्षण घेतलेले आहे. मुक्ती कोण पथे ह्या पुस्तकाचे लेखन व संपादन त्यांनी सम्राट अशोककालीन धम्मलिपीमध्ये केले आहे. त्यांचे कथा पाच लुगड्यांची, अरे माणसा माणसा, माझा शाहू अशा विविध काव्यसंग्रहासह स्फुट लेखन प्रसिद्ध झालेले आहे. त्यांना राज्य व राष्ट्रीय स्तरावर विविध पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे. तर ह्याच्या पुढे.
नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे पंढरीच्या वाटेवर. पंढरीच्या वाटेवर विठू माझा पाठीराखा, चला बोलता चालता तोच वेदनेचा सखा. पंढरीच्या वाटेवर चंद्रभागा ओसंडून, वाहत असे खळखळ सीमा तिची ओलांडून. पंढरीच्या वाटेवर समतेच्या गजरात, जातपात मोडून या परिसात जोडी हात. पंढरीच्या वाटेवर तुकाराम नामदेव, संत मांदियाळी जोड, जगी विचारांचे भेव. पंढरीच्या वाटेवर संत सखा दिसे थेट, वाटचाली भेटल्यास उराउरी गळा भेट. पंढरीच्या वाटेवर राजा वारकरी थाट, लाडीगोडी भूक भागे लगोलग चढे घाट. पंढरीच्या वाटेवर चाले खारुताई संगे, घोडा कांबळ घेऊन शाहू चालण्यात दंग. पंढरीच्या वाटेवर शाहू पडली भुरळ, चाले करून या वारी सोडून या मरगळ. पंढरीच्या वाटेवर पांडुरंग कटेवर, हात ठेवून या उभा चंद्रभागा हाकेवर. पंढरीच्या वाटेवर पंढरीच्या वारकऱ्या पहा विठुराया मुख, झाली झाली वरदळ निघताना मोप सुख, झाली झाली वरदळ निघताना मोप सुख. धन्यवाद.